जागतिक महिला दिनाच्या शुभ संधींवर शिवशाही सेना आणि पश्चिम महाराष्ट्र सेवा संघाचे संस्थापक राजकुमार पाटील यांच्यामार्फत 9 मार्च 2025 रोजी कामोठे पनवेल येथे महिला शरीर सौष्ठव स्पर्धा, गुणवंत महिलांचा सन्मान सोहळा तसेच सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप शिवलीलाताई पाटील यांच्या सुश्राव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. महिला दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचा उद्देश महिलांच्या सशक्तीकरणाला प्रोत्साहन देणं, त्यांच्या योगदान आणि कार्यप्रशंसा करणे आणि समाजातील विविध क्षेत्रामध्ये त्यांचे यश गाजवण्याचा आनंद साजरा करणे हे आहे. हबप शिवलीलाताई पाटील यांच्या सुश्राव्य कीर्तनाने कार्यक्रमाला धार्मिक आणि सांस्कृतिक रंग दिलाय. त्यांच्या कीर्तनामुळे उपस्थितांना आत्मिक शांती आणि प्रेरणा मिळाली.
क्या बात है!
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी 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 जय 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 विठोबा रखुमाई.
हरी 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 जय जय विठोबा रखुमाई.
टाळी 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 विठोबा रखुमाई.
विठोबा
जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा.
सदर सोहळ्यासाठी विधान परिषद आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील, शेकापचे बाळाराम पाटील, समाजसेविका मोहिनीताई पाटील, स्नेहलताई पाटील तसेच सन्मान मूर्ती यांच्यासह कामोठ्यातील महिला व पुरुष वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राम राम जय सीताराम.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
राम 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 राम.
आपला भारत देश हा स्त्री संपन्न आणि स्त्रीला मानणारा देश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये स्त्रीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे आणि हा आपण जागतिक महिला दिन मनवतो आहे. खरं तर मी तर म्हणतो, महाराष्ट्रामध्ये 365 दिवस महिला दिन मनवला पाहिजे आणि त्यानिमित्तानं कुठंतरी त्या त्या अन्वये एक महिलांची, भगिनींची, माझ्या आईची, माझ्या ताईची सेवा करण्याची संधी मिळते. त्यानिमित्ताने एक चांगलं काहीतरी समाजाला आपण देणं लागतो. या नात्यानं सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवलीला ताई पाटील यांचं कीर्तन आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलं आणि खरंच मला वाटतं एकही जण त्या कीर्तनातून हलली नाही, महिलाही हलला नाही, माझा पुरुषही हलला नाही, माझे भाऊही हलला नाहीत, माझी ताईही हलला नाही. तर हे अशा पद्धतीचा कार्यक्रम राबवणं हे आजकाल गरज आहे. तुम्ही जर आज समाजामधलं वातावरण बघताय किंवा TV तुमच्याच माध्यमातून आम्ही बघत असतो की फार विचित्र लोक, म्हणजे लोकांची नैतिकता कुठे चालले हे बघायचं झालं तर ह्याची खरंच आपल्याला आणि समाजाला गरज आहे. म्हणून हे एक आम्ही नवीन प्रोग्राम ह्या वर्षी चालू केलेला आहे. मी माझ्या ताई आहेत.